ऑथेंटिक अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सर्वांचा आता बघा मित्रांनो एकच प्रश्न आहे की सी पी मुंबईचं ग्राउंड कधीपासून सुरुवात होऊ शकते. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती आहे, थोडा पण या व्हिडिओला अनस्किप नका करा. तर बघू शकता की भरपूर ठिकाणी बावीस घटकात लेखी परीक्षा तुमच्या झाल्या, बावीस ठिकाणचे ग्राउंड झाले. तर सर्वांचे आता एकच हे आहे की एकच लक्ष आहे मित्रांनो की सी पी मुंबईचं ग्राउंड कधीपासून होऊ सुरू होऊ शकतं. तर बघा मित्रांनो, मागे एक न्यूज व्हायरल झाली होती बघा यूट्यूबवर सर्व ठिकाणी, म्हणजे न्यूज की बाबा पंधरा जुलैपासून तुमचं ग्राउंड सुरुवात होणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आताची ताजी लेटेस्ट अपडेट आहे. तर बघा मुंबई साईडला भरपूर पाणी चालू आहे, तीन दिवसांपासून भरपूर पाणी चालू आहे तिकडे. त्यामुळे बघू शकता की तुम्ही जसं पण पाऊस कमी होईल तसं तुमचं ग्राउंड कधी पण सुरू होऊ होऊ शकतं मित्रांनो. तर तुम्हाला कोणी सांगेल की सप्टेंबरमध्ये होईल, ऑगस्टमध्ये होईल, कोणी म्हणजे विधानसभा झाल्यानंतर होईल. तर मित्रांनो कोणाही कोणाही कशाचं काही पण ऐकू नका, फक्त तुमची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस तुम्ही चालूच ठेवा आणि स्वतःला इंज्युअर पण नका करून घ्यावा मित्रांनो. कारण मित्रांनो तुम्ही इंज्युअर झालात तर तुमची जी वर्षभरची मेहनत केलेली असते ती वाया जाते. त्यामुळे प्रॅक्टिस करा, पण स्वतःला पण जास्त हे नका करा. जसं तुमचं हे असो मित्रांनो रेग्युलर प्रॅक्टिस तशीच करा आणि जास्त पण आता ग्राउंड जवळ आले म्हणून जास्तच बुवा प्रॅक्टिस करू आपण ओव्हर, तर तसं पण नका करा मित्रांनो. कारण की एन्जॉय जर तुम्ही झालात तर तुम्हाला कमीत कमी पंधरा म्हणजे एक महिना तुमचा क्लिअर होण्यात घुसून जातो मित्रांनो. त्यामुळे तुमचं ग्राउंड आलं तर तुम्हाला तिथं मार्क्स कमी पडतात आणि तुम्ही नाराज होता. त्यामुळे सर्व जे रेग्युलर ग्राउंड आहे तेच करा आणि भरती जशी जवळ आली तसं चार ते पाच दिवस पाच दिवस तुम्ही ग्राउंड आराम करा मित्रांनो. ठीक आहे. त्यामुळे आता जे विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सी पी मुंबईचं ग्राउंड कधी होणार आहे काय, तर मित्रांनो बघा काही अजून ऑफिशियल अपडेट ऑफिशियल अपडेट किंवा माहिती काही अजूनपर्यंत आपल्याला मिळालेली नाही. त्यामुळे आपण असं सांगू नाही शकत की आता या तारखेपासून होणार आहे, त्या तारखेपासून होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला मित्रांनो ऑथेंटिक अपडेट म्हणजे खरोखर जी माहिती आहे तीच आपण देतो. आपण व्ह्यूजसाठी काही पण व्हिडिओ बनवत नाही किंवा काही पण हे करत नाही मित्रांनो. बघा, आणि भरपूर जणांचे लक्ष आता लागलेले आहे सी पी मुंबईचे. भरपूर जणांनी सांगितले सी पी मुंबईचे शिपाईचे हॉल तिकीट आले, परंतु ड्रायव्हरचे आले. पण मित्रांनो बघा अजूनपर्यंत कुठलेही हॉल तिकीट आलेले नाही. त्यामुळे मित्रांनो पावसाची जशी जशी पावसाची शक्यता कमी होईल तशी तुमच्या ग्राउंडची सुरुवात होणार आहे. आता बहुतेक ठिकाणी बघितले तुम्ही की जे एस आर पी वगैरे जे ग्राउंड आहेत त्यांच्या तारखा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत.
ज्यांच्या दार कारण पावसामुळे भरपूर पाऊस चालू आहे मुंबई साईडला. ठीक आहे, त्यामुळे तुमचे जे ग्राउंड आहे ते थोडेफार लेट होण्याचे चान्सेस आहेत. परंतु मित्रांनो, जसा पाऊस कमी होईल तसं तुम्हाला हॉल तिकीटच्या तारखा पण येऊन जातील आणि तुमचं ग्राउंडला सुरुवात पण होऊन जाईल. पण मित्रांनो, ह्याच महिन्यात सुरुवात होणार आहे असं समजून जा मित्रांनो तुम्ही, ग्राउंड या महिन्यातच होणार आहे आणि तशी प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तर मित्रांनो जर तुम्हाला काही शंका वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.